नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं परत एकदा आपल्या DM Education या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आज आपण 10 अतिशय महत्त्वाचे छत्रपती शिवाजी महाराजांविषयी प्रश्न पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर बघा, आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आपल्यासमोर आहे, शिवरायांच्या तलवारीचे वजन किती होते? बघा, पर्याय आहेत 62 किलो, 70 किलो, 90 किलो किंवा 50 किलो. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांच्या तलवारीचे वजन हे 62 किलो होते. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, शिवाजी महाराजांनी कोणत्या देवीची पूजा केली होती? शिवाजी महाराजांनी कोणत्या देवीची पूजा केली होती? बघा, दुर्गा, भवानी, महालक्ष्मी किंवा अंबाबाई. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, भवानी. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, शिवरायांच्या घोड्याचे नाव काय होते? शिवरायांच्या घोड्याचे नाव काय होतं? बघा, बादल, चेतक, विश्वास किंवा विकास. तर उत्तर माहित असेल तर पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे. उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, चेतक. छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याचे नाव चेतक होते. पुढचा प्रश्न बघा, महाराजांचं सिंहासन किती वजनाचे होते? महाराजांचं सिंहासन किती वजनाचं होतं? बघा, 20 मन, 25 मन, 32 मन किंवा 30 मन. तर उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी, 32 मन. छत्रपती शिवाजी महाराजांचं सिंहासन हे 32 मनाचं होतं. पुढचा प्रश्न बघा, महाराजांनी पहिला किल्ला कोणता जिंकला होता? महाराजांनी पहिला जिंकलेला किल्ला कोणता आहे? बघा, तोरणा, रायगड, शिवनेरी किंवा राजगड. तर मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांनी पहिला किल्ला हा तोरणा किल्ला जिंकला होता. पर्याय क्रमांक ए या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, महाराजांना किती भाऊ होते? बघा, 2 भाऊ, 3 भाऊ, 1 भाऊ किंवा 4 भाऊ. तर मित्रांनो, महाराजांना 1 भाऊ होता. पर्याय क्रमांक सी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, महाराजांनी एकूण किती विवाह केले होते? छत्रपती शिवाजी महाराजांनी एकूण किती विवाह केले होते? बघा, 2, 3, 1 किंवा 8. तर मित्रांनो, महाराजांनी एकूण 8 विवाह केले होते. महाराजांना एकूण 8 पत्न्या होत्या. पर्याय क्रमांक डी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, जिजामाता कोणत्या घराण्यातील होत्या? जिजामाता कोणत्या घराण्यातील होत्या? बघा, मोरे, जाधव, भोसले किंवा निंबाळकर. तर मित्रांनो, जिजामाता या जाधव घराण्यातील होत्या. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा, अफजल खानाला किती बायका होत्या? अफजल खानाला किती बायका होत्या मित्रांनो? बघा, 70, 62, 80 किंवा 86. तर मित्रांनो, अफजल खानाला 62 बायका होत्या. पर्याय क्रमांक बी या प्रश्नाचं बरोबर उत्तर आहे. पुढचा प्रश्न बघा मित्रांनो, अफजल खानाचा वध शिवरायांनी कुठे केला होता? अफजल खानाचा वध शिवरायांनी कुठे केला होता? बघा, सातारा, प्रतापगड, पुणे किंवा शिवनेरी. तर मित्रांनो, तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर 10 सेकंदामध्ये द्यायचं आहे.
उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी प्रतापगड. मित्रांनो, अफजल खानाचा वध शिवरायांनी प्रतापगडावरती केला होता. मित्रांनो, इथे आपले 10 प्रश्न संपले आहेत. तुम्ही 10 पैकी किती प्रश्नाचे बरोबर उत्तर दिले आहेत कमेंट करून नक्की सांगायचं आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ लाईक करायचं आहे आणि चॅनलवर पहिल्यांदा असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. धन्यवाद. जय शिवराय.